छत्रपती संभाजीनगरमधील अनेक ट्रक चालक तसेच विविध वाहन चालकांनी आपली वाहने थांबवली आहेत. सरकारच्या नवीन मोटार व्हेकल कायद्यामधील दुरुस्तींवर आक्षेप घेत सरकार जोपर्यंत आमची मागणी मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही सर्व चालक मालक संपावर राहू असा इशारा शहरातील चालक मालक ड्रायव्हर संघटनांनी दिला आहे. पाहुयात.
जय हिंद, जय महाराष्ट्र. माझं नाव पियुष सावजी आहे. मी छत्रपती संभाजीनगर औरंगाबादमधला रहिवासी आहे. माझ्याकडे टॅक्सी चालतात, पूर्ण गाड्या माझ्याकडे टॅक्सीच्या आहेत. माझा मुद्दा हा होता की अचानकमध्ये जे स्ट्राईक झालेलं आहे पूर्ण मराठवाड्यात, पूर्ण हिंदुस्थानमध्ये जे स्ट्राईक झालेलं आहे, त्या स्ट्राईकमुळे मी आज बोलणार तुम्हाला. स्ट्राईक असं झालेलं आहे, ते 10 वर्षाची शिक्षा आणि 7 लाख रुपये जुर्माना. हे ड्रायव्हरला नवीन कायदा प्राप्त झालेला आहे, नवीन कायदा लागू झालेला आहे. तर सर्व ड्रायव्हर भावांची एकच विनंती आहे आमची की बाबा हे कायदा रद्द करावा, जलद से जलद केंद्र सरकारने याच्यावर परीक्षण घ्यावा, लगेच पद्धत हा कायदा रद्द करावा. कारण की ड्रायव्हर हा माणूस असा आहे, व्यक्ती आहे, तो हॉस्पिटल असो, कोणताही भाजीपत्ता असो, कोणताही डिपार्टमेंट असो, कोणत्याही ह्याच्यात असो, क्षेत्रामध्ये हा ड्रायव्हर जरूर येतो. आर्थिक व्यवस्थेमध्ये ड्रायव्हरची फार मोठी योग्यता आहे, योग्य आहे. त्याच्यामुळे प्रत्येक ड्रायव्हरला असं वाटतं की हा कायदा कमी व्हावा, कारण की ड्रायव्हर ह्या कायद्यामुळे फार घाबरलेले आहे. कोणी पण रोडवर गाडी घेत नाही आहे, सगळ्या गाड्या उभ्या आहेत, टॅक्सी उभ्या आहेत, पाठीमागं माझ्या पाठीमागे आयशर मोटर्स उभे आहेत.
तुम्ही जे मागं वाहनं उभे केलेली आहेत तर ती संपावर मध्ये आहात.
प्रत्येक हो संपावाले महान उभे केलेले आहे. प्रत्येक आता भरपूर गाड्या होत्या, काही तर जागा नसल्यामुळे लोकांना तकलीफ आमचं देणे हे मुद्दा नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही काही चांगल्या जागेवर उभे केलेले आहेत. हा ग्राउंड छोटा पडला आम्हाला, भरपूर गाड्या आमच्या बायपासला पण उभ्या राहिलेल्या आहेत, सगळे ड्रायव्हर बाईक उभे आहेत, चालक मालक.
आता सरकारची तुमची मागणी काय नेमकी?
सरकारची मागणी एकच आहे की हा कायदा रद्द करावा, हा कायदा आम्हाला मंजूर नाही आहे. या कायद्यामुळे आम्हाला फार तकलीफ होती. प्रत्येक गाडीवाला, प्रत्येक ड्रायव्हर एक दोषी नसतो, कोणाकडून हा दोष घडत नाही. कारण गाडी हा असा चीज आहे की तो इलेक्ट्रॉनिक चीज आहे, ती मशिनरी चीज आहे, ती मशिनरी कधी खराब होऊ शकते, ब्रेक फेल होऊ शकते गाडीचे, गाडीला मागून टू व्हीलरवाला येऊन घासून चालला जातो.
तुमचा विरोध फक्त नवीन कायद्याला आहे, जुन्या कायद्याला नाही.
नवीन नाही, जुन्या कायद्याला आमचा विरोध नाही, पण नवीन कायद्याला विरोध आहे. पण विरोध मी असा आहे की कायदा आमच्या विरोध नाही, कारण की कोणत्याही ड्रायव्हरला काहीतरी विमा द्या, काहीतरी हे करा, आमचा हे विरोध आहे. त्याच्यामुळं आम्ही जे कायदा मंजूर नाही आम्हाला त्या कायद्याशिवाय आम्ही या कायद्याचा दिक्कत निरस करतो. ड्रायव्हर संघटना जिंदाबाद, जिंदाबाद. ड्रायव्हर संघटना जिंदाबाद, जिंदाबाद. ड्रायव्हर संघटना
जिंदाबाद, जिंदाबाद.